रस्ता अडविल्याप्रकरणी बच्चू कडूसह 12 जणांवर महागाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. महागाव तालुक्यातील अंबोळा येथे दिनांक 14 एप्रिल रोजी बच्चू कडू यांची सातबारा कोरा करा या मागणीसाठी पदयात्रेनंतर भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेदरम्यान नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 3 तास वाहतूक ठप्प झाली होती. या प्रकरणी महागाव पोलिसांनी बच्चू कडूसह 12 जणांवर गुन्हे दाखल केल्याची माहिती महागाव पोलिसांनी दिली आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावापासून महागाव तालुक्यातील अंबोळा गावापर्यंत 138 किलोमीटरचा पायी प्रवास करून शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. 138 किलोमीटरच्या पदयात्रेनंतर महागाव तालुक्यातील अंबोळा येथे या पदयात्रेचे सोमवारी समारोप झाले. दरम्यान सभेत लाखोच्या संख्येने शेतकरी वाहनासह उपस्थित झाल्याने नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. रस्ता अडविल्याप्रकरणी महागाव पोलिसांनी बच्चू कडूसह 12 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत.